नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण दुग्ध व्यवसायाची सुरुवात कमी पैशामध्ये कशी करता येईल किंवा मग जे पशुपालक शेतकरी जे दुग्ध व्यवसाय करत आहे परंतु ते बरेच तोट्यात गेलेले आहे किंवा मग बऱ्याच शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू करून तो बंद सुद्धा केलेला आहे आणि त्यामुळे जे नवीन नवीन जे होतकरू तरुण आहे ज्यांना दुग्ध व्यवसाय करायचा होता करायचा आहे परंतु बरेच शेतकरी याच्यामध्ये तोट्यात गेल्यामुळे त्यांची इच्छा होत नाही किंवा आपल्या शेजारी किंवा मग आपला नातेवाईक यांनी करून बघितला परंतु त्यात काही एवढा काही त्यांना यश आलेलं नाही, त्यामुळे आपण सुद्धा करावा का नाही किंवा करावा का नाही हा मोठा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांसमोर आहे किंवा मग तरुण शेतकऱ्यांसमोर आहे. तर आज आपण त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया की व्यवसाय कसा सुरू कसा करायचा जेणेकरून आपण हा व्यवसाय यशस्वी कसा करू याविषयी आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर चॅनल जर सबस्क्राईब केलेला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर बरेच शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली परंतु नंतर काला काही कालांतराने त्यांना तो दुग्ध व्यवसाय बंद करावा लागला. याचं कारण काय तर ते तोट्यामध्ये आले. का आले तर बरेच शेतकरी काय करतात किंवा आता जे जे आता हा व्हिडिओ बघणारे जे नऊ तरुण आहे त्यांच्या डोक्यामध्ये एकच कल्पना असते की सुरुवातीला आपण दोन पा पाच एक लाखाचा शेड तयार करायचा, मग दहा वीस गायी आणायच्या आणि मग मोठा दुग्ध व्यवसाय सुरू करायचा. तर या गोष्टीमुळेच आपण ही या गोष्टीमुळेच बरेच शेतकरी तोट्यात आलेले आहे आणि या गोष्टीचा विचार करूनच किंवा मग हा विचार करूनच बऱ्याच जणांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला आणि ते तोट्यामध्ये गेले. तर तसं न करता दुग्ध व्यवसाय सुरुवात करताना काय करायचं तर सर्वप्रथम जे आपल्याकडे भांडवल आहे, समजा तुमच्याकडे जर पाच लाख रुपये भांडवल असेल आणि तुम्ही दुग्ध व्यवसाय जर सुरू करत असाल किंवा दहा लाख रुपये जर तुमचं भांडवल असेल आणि तुम्ही जर दुग्ध व्यवसाय सुरू करत असाल तर बरेच शेतकरी किंवा बरेच शेतकऱ्यांनी काय केलं, दहा लाखापैकी पाच लाखाचा गोठाच बांधला, गोठ्यामध्येच खर्च केला पाच लाख रुपये आणि काही गायींमध्ये केला परंतु आणि त्यामुळे ते तोट्यात आले. तर आपण काय करायचं, सुरुवातीला चाऱ्याची व्यवस्था करायची. सर्वात प्रथम एका वर्षाचा म्हणजे आपण जे गाय गाई घेणार आहेत किंवा मग म्हशी घेणार आहे त्यांचा एका वर्षाचा चाऱ्याचं नियोजन आपण अगोदर करून ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांची निवाऱ्याची व्यवस्था करायची. निवारा म्हणजेच काय तर गोठा, पण गोठा बांधताना काय करायचं सुरुवातीला सुरुवातीला आपण सिमेंट कॉन्क्रीटचा गोठा न बांधता आपल्याकडे जे उपलब्ध साधनं असतात त्यापासून आपण गोठा बांधायचा आहे, जेणेकरून आपला खर्च कमी होईल आणि सुरुवातीला आपण त्यातून आपण त्यामध्ये सुरुवातीला लॉसमध्ये जाणार नाही. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस आपण बरेच शेतकरी किंवा बरेच जे तरुण आहे ते कर्ज काढून हा व्यवसाय करत असतात आणि कर्ज काढल्यानंतर जर आपण पाच लाख रुपये जर आपण गोठ्यावर खर्च करत असू तर मग दुग्ध व्यवसायात कसं यशस्वी होणार. त्यासाठी आपण काय करायचं, सुरुवातीला मी तर म्हणेल दोन गाईच घ्यायच्या आणि गोठा आहे तो गोठा साधारण वीस तीस हजारामध्ये आपण तयार करायचा, घरच्या घरी तयार करायचा. लाकडाच्या बल्ल्या बांध बल्ल्या घ्यायच्या त्यापासून, किंवा पाचट असतं त्यावर ताडपत्री टाकायची, पाच पहिले पाचटाचा सेट तयार करून घ्यायचा, त्यावर ताडपत्री टाकून द्यायची पाण्या पावसाची. आणि दोन गाईचं आपण व्यवस्थापन करू शकतो, चाऱ्याची व्यवस्था करायची त्यांची, काय हरकत आहे. त्यामुळे आपण नक्कीच तोट्यामध्ये जाणार नाही. जर आपल्याकडे दहा लाख रुपये जर बजेट असेल तर त्यापैकी एक लाख आपण गोठ्या गोठ्यासाठी गुंतवायचे आणि दोन लाखाचं आपण चाऱ्यावर चाऱ्याचं नियोजन करून ठेवायचं आहे दोन लाखाचं, आणि सात लाखामध्ये आपण सात गाई घेऊन यायचे आहे. आणि या सात गाई आणल्यानंतर दोन लाखाचा चारा हा आपल्याला साधारण पाच सहा महिने तरी आरामात पुरतो, जास्त दिवस पुरतो, पण आपण साधारण सहा महिन्याचं आपण नियोजन करायचं आहे. आणि दुग्ध व्यवसाय सुरू करताना चाऱ्याचं नियोजन कसं करणार, तर त्यांना मुरघास मुरघास जर आपण आपल्या जनावराला दिला तर हे बऱ्याच आजारापासून आपला गोठा मुक्त असतो, त्यांचं डायजेशन व्यवस्थित असतं. त्यानंतर दूध उत्पादनात वाढ होते. जर तुम्ही कोरडा चाराच दिला किंवा मग नुसता ओला चारा दिला तरी ते त्यामुळे दूध उत्पादनात घटच होणार. पण मुरघास जर असला तर मुर मुरघासामुळे नक्कीच बऱ्याच शेतकऱ्यांचा, आता आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांकडे आम्ही फिरत असतो, दिवसातून बरेच शेतकऱ्यांकडे फिरत असतो, बरेच आम्हाला बरेच शेतकऱ्यांचे त्यांचे एक्सपिरियन्स किंवा प्रॅक्टिकली ते कसं करतात, प्रॅक्टिकली त्यांच्याकडे काय काय आहे, त्यानुसार आम्ही हा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर बरेच शेतकरी बरेच शेतकरी हे फक्त मुरघास देतात, दिवसभर मुरघास देतात, सकाळी पंधरा किलो, संध्याकाळी पंधरा किलो. मुरघासाची कॉस्ट किती येते, चार रुपये किलोने मुरघास तयार होतो घरच्या घरी. तीस किलोचे किती होतात बरं, एकशे वीस एकशे वीस रुपये मुरघासचे होतात. त्यासोबतच आपण जी ढेप देणार, पशुखाद्य देणार आहे, ते पशुखाद्य पाच सहा किलो, सहा किलो जरी म्हटलं तर संत्री अठरा, एकशे वीस आणि ते एकशे ऐंशी, तीनशे रुपये प्रत्येक गाईचा खर्च होतो. आणि गाई जे घेणार आपण त्या पंचवीस लिटरच्याच घेणार. पंचवीस लिटर दूध देणारी गाय, तिला तीनशे रुपये जर खर्च केला आणि पंचवीस लिटर जर दूध आलं तर तीस रुपये प्रमाणे दुधाचा दुधाचा भाव आपल्याला सहज मिळतो. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, साडेसातशे रुपयाचं दूध उत्पादन मिळतं आपल्याला. तीनशे रुपये हा खर्च गेला. पन्नास रुपये तुम्ही मिनरल मिक्सचरचा खर्च पकडा, चारशे रुपये एका गाईमागे तुम्हाला राहतात. काय अडचण आहे? त्यासोबत शेणखत मिळतं, त्यासोबतच एक कालवड सुद्धा मिळते. ब्रीडिंगवर खर्च करा, दोन गाई घ्या, शॉर्टेड सिमेन वापरा, चांगल्या क्वालिटीचे सिमेन वापरल्यानंतर आपल्या घरीच आपण कालवडी तयार करा. करायला खूप सोपं आहे, परंतु आपण अवघडात जातो. आपल्याला हायजेनिक, आपल्याला प्रत्येक गोष्ट हायजेनिक पाहिजे. आपल्या शेजाऱ्याचा गोठा पाच लाखाचा आहे म्हणून आपणही पाच लाखाचा, सुरुवातीलाच आपण पाच लाखाचा गोठा बांधायचा, हे योग्य नाही. शून्यातून विश्व निर्माण करणे करायला पाहिजे. सुरुवातीला दोन गाईच घ्यायच्या, गोठा आपला साधारण तयार करायचा. मी म्हणतो गोठ्यावर खर्च केला करण्यापेक्षा आपण चाऱ्यावर खर्च केला पाहिजे. जनावराला जेवढा जितका व्यवस्थित चारा देणार त्या तितकं तुम्हाला दूध उत्पादन व्यवस्थित मिळणार. गोठा बांधायचा कशासाठी? फक्त त्यांना एक निवारा म्हणून, पाण्या पावसापासून किंवा उन्हापासून संरक्षण. त्याची आपण व्यवस्था साधारण पद्धतीने करू शकत नाही का? करू शकतो. का करू शकत नाही? सुरुवातीला का करू शकत नाही? बरेच शेतकरी, मी जे बरेच शेतकऱ्यांकडे जात असतो, बरेच शेतकरी काय करतात, सुरुवातीला दोन तीन, बरेच मी ज्यांच्याकडे जातो त्यांच्याकडे आता तीस तीस पस्तीस पस्तीस गायी आहे, पण त्यांनी सुरुवात दोन तीन गायीपासून केलेली आहे. नंतर त्यांना वाढवत वाढवत ते तीस पस्तीस गायीपर्यंत आलेले. त्यांचं आजचं दूध तीनशे ते साडेतीनशे लिटर डेलीचं दूध जातं त्यांचं. चारशे साडेचारशे लिटर पर्यंत दूध जातं. दररोजचा बारा ते पंधरा हजार रुपये रोज येतो. आपण का करू शकत नाही? त्यामुळे सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चात सुरुवात करा आणि दुग्ध व्यवसाय हा यशस्वी करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.